मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, अंगणवाडी सेविकांकरता एक मोठी आनंदाची बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आणलेली आहे आणि ती आहे मित्रांनो, अंगणवाडी सेविकांना पदोन्नती, मानधन वाढ, 13,000 अंगणवाडी केंद्रांना पूर्ण अंगणवाडीचा दर्जा प्राप्त अशी माहिती पुढे येत आहे. त्याबद्दल सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील 13,011 मिनी अंगणवाडी केंद्रांना आता पूर्ण अंगणवाडीचा केंद्राचा दर्जा मिळणार आहे, अशी घोषणा केंद्रीय महिला आणि बालकल्याण मंत्री स्मृती इराणी यांनी नुकतीच केली आहे. या निर्णयामुळे राज्यातील लाखो लहान मुलांना पोषण आणि शिक्षणाच्या अधिक चांगल्या सुविधा मिळतील. मिशन पोषण 2 अंतर्गत देशभरातील अंगणवाडी केंद्राची संख्या तर्कसंगत करण्यासाठी नोंदणीकृत लाभार्थ्यांच्या आधारावर मिनी अंगणवाडी केंद्रांना पूर्ण अंगणवाडी केंद्रात अपग्रेड केले जात आहे. याच योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील 13,011 मिनी अंगणवाडी केंद्रांना पूर्ण अंगणवाडी केंद्राचा दर्जा देण्यात आला आहे. याशिवाय मिशन सक्षम अंगणवाडी आणि पोषण 2 अंतर्गत पुढील 5 वर्षात प्रत्येक 10,000 व अंगणवाडी इमारती बांधण्यात येणार आहेत. या योजनेअंतर्गत बांधल्या जाणाऱ्या अंगणवाडी इमारती पारंपरिक अंगणवाडीपेक्षा चांगल्या सुविधांनी युक्त असतील. यात internet, WiFi connectivity, LED screen, water purifier, RO machine आणि स्मार्ट शिक्षण उपकरणे यांचा समावेश असेल. अंगणवाडी सेविकांसाठी चांगल्या सुविधा. केंद्र सरकारने अंगणवाडी सेविकांच्या मानधनात वाढ केली आहे. 1 ऑक्टोबर 2018 पासून लागू झालेल्या नवीन मानधनानुसार अंगणवाडी सेविकांना आता 4500 आणि अंगणवाडी मदतनीसांना 3500 मानधन मिळते. याशिवाय अंगणवाडी सेविकांना पदोन्नतीच्या संधी, 180 दिवसांच्या पगारी गैरहजेरीची परवानगी, प्रसूती रजा, गर्भपात रजा, वार्षिक पाणे आणि विम्याचे लाभही दिले जातात. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या कल्याणासाठी सरकार वचनबद्ध आहे, अशी ही माहिती पुढे येत आहे. केंद्रीय महिला आणि बाल कल्याण मंत्री स्मृती इराणी यांनी या निर्णयाचे स्वागत करताना सांगितले की अंगणवाडी सेविका आणि कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ व्हावी आणि त्यांना सरकारकडून चांगल्या सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी सरकार तत्पर आहेत आणि या निर्णयामुळे राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा मनोबल वाढेल आणि त्यांना अधिक चांगल्या प्रकारे काम करण्यास प्रेरणा मिळेल असा विश्वास त्यांनी केला आहे. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.